ठाण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा केळकर साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि भरघोस मताने निवडून देऊन 23 तारखेला आपण पुन्हा सगळ्यांनी जल्लोष करायचा आहे.
त्याचा पाढा निलेशने वाचलेला आहे. मी जे काम केलं आहे ते प्रगती पुस्तक तुमच्या हातामध्ये आलेलं असेल किंवा येईल, आणि त्याच्यामुळे ते सांगत बसण्यापेक्षा त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले की प्रॉपर्टीचा जे कार्ड आहे हे सदोष आहे आणि याच्यामध्ये या सगळ्या भागामधले लाखो लोक भरडले जाणार आहेत. आणि हे मी व्हिज्युअलाइज करून कसं आहे की माझ्या नावामध्ये संजय आहे आणि त्याच्यामुळे मला लांबचं दिसत असतं आणि माझी ही भावना आहे की पुढच्या निवडणुकीकडे बघून काम करायचं नसतं, तर येणाऱ्या पिढीकडे बघून आपल्याला काम करायचं असतं. त्या दृष्टीने तुम्हाला विजन ठरवायचं असतं आणि त्याच्यामुळे मतांचा जोगवा जो आहे त्याच्यापुरती काम करून तुम्ही संपवायचं नसतं, कुठलं तरी पत्र दाखवून काम संपवायचं नसतं. खऱ्या अर्थाने तुम्हाला याची बांधणी करायची आहे. आपण या शहराचे विश्वस्त आहोत, त्या भावनेने देखील काम करायचं असतं. आणि ही जी शिकवण आहे त्या शिकवणीतून हे जे यांनी मांडलेलं आहे हे खरं आहे. प्रॉपर्टीच्या मध्ये प्रॉपर्टी कार्ड बनवताना इतकं सदोष झालेलं आहे, सातबारा गेले पण प्रॉपर्टी कार्ड येताना आणखीन घोळ झाले, नवीन खिडक्या उघडल्या. मी तर म्हणेन काही काही शासकीय कार्यालय आपल्याला माहिती आहे आणि त्या जर बंद करायच्या असतील तर निलेश काय काळजी करू नको, मी ऑलरेडी भेटलेलो आहे. मी महसूल मंत्र्यांची भेट घेऊन तशा पद्धतीचे आचारसंहितेच्या आधीच आदेश काढलेले आहेत आणि ह्या ज्या दुरुस्त्या आहेत ह्या दुरुस्त्या तातडीने करण्याच्या संबंधामध्ये देखील पुढच्या काळामध्ये कारवाई केली जाणार आहे आणि त्यामुळे लाखो लोकांना याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. जसं NA टॅक्सचा 1.5 ते 2 कोटी लोकांना महाराष्ट्रातला उपयोग झाला, ठाण्यातला तर माझ्या झाला, परंतु महाराष्ट्रामधल्या 1.5-2 कोटी लोकांना NA tax म्हणजे काय आहे, मी याला जिजिया कर म्हणायचो. एक घर आणि 2 कर, की आम्ही महापालिकेचा पण टॅक्स भरायचा आणि NA tax अकृषक कर देखील नोटीस आल्या की भरायच्या, हे चलेगा नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही खूप पाठपुरावा करत होतो आणि त्याचा प्रतिसाद जो आहे मी आपल्याला खरंच सांगतो, निवडणुकीच्या काळामध्ये म्हणून नाही, परंतु.